YouTubeचे पैसे यायचे बघ, ते बंद झाले आता.
हां. हो, घंट्या त्यांच्या बापाने शिकवलं ना.
खरा ते आता जे YouTubeचे पैसे यायचे ना पहिले, ते सगळे बंद केले YouTubeवाले.
त्यांना काही लाज वाटते का? लोका काय करते?
लाज वाटते का? तर मला ऐक, तर माझी इच्छा आता मग जॉबला जाऊ का उद्यापासून?
ब्लॉग बनवू नको. जाऊ दे, चल.
मग ते YouTubeचे पैसे यायचे बघ, ते आता उद्यापासून बंद होणार सगळ्यांचे.
हा, बरं झालं ना, जाऊ दे, होऊ दे बंद.
का जायला पण दे ना, दे तुझ्या ताकद आहे, घाबरला.
काय गरज आहे का जॉबला जा.
आईच्या गावात, आईच्या गावात.
ए, मारा तो देंगे मैंने.
अरे, हे शी कॉलर पकडली. दे, दे.
और धक्का म्हणजे गाड़ी को ना मारा.
हा.
तो मैं क्या करूं?
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा आहे, आता मी आई आणि ताईला बोलणार आहे, मजा घेणार, मजा घेणार त्यांच्या असा prank सारखा करणार आहे, जास्त पण नाही, थोडा नॉर्मल. त्यांना बोलणार आहे की माझे YouTubeचे पैसे बंद झाला ते बघू त्यांचं रिॲक्शन काय असतोय. नंतर मला रात्री फार्म हाऊसला पण जायचे, स्किन पण ट्रीटमेंट करायचे मला. तर मी पूर्ण ब्लॉग बघा, जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा आणि आपले बावन्न हजार सबस्क्राईब कंप्लीट झाले तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद. चला, YouTubeचे पैसे यायचे बघ, ते बंद झाले आता.
हां. हो, घंट्या त्यांच्या बापाने शिकवलं ना.
खरा ऐकलं, एक मिनिट, आतमध्ये ये तू लवकर ये.
हे आणले ब्लँकेट.
तुला तुला खरं मजाक मजाक वाटेल, ते आता YouTubeचे पैसे यायचे बघ पहिले, ते ते सग अगं पूर्ण ऐक ना, ते आता जे YouTubeचे पैसे यायचे ना पहिले, ते सगळे बंद केले YouTubeवाले.
तर काय सोना बनव ना. त्यांना काही लाज वाटते का? लोका काय करते?
लाज वाटते का? तर मला ऐक, तर माझी इच्छा आता मग जॉबला जाऊ का उद्यापासून?
ब्लॉग बनवू नको. जाऊ दे, चल.
म्हणजे एवढा नाव कमवलं त्याचा काय,
काय
एवढे आपले फॉलो बिलो त्याचा काय,
त्याही बघायचं ना, त्याही पैसे पाठवायचे ना.
ते कसे पैसे पाठवते ते नाही, ते वरून YouTubeवाले बंद करून टाकले पैसे, ते टिकटॉकचे कसे पैसे बंद केले ते.
नाही बनवायचं, जाऊ दे तिकडे.
मग मग जॉब कोण देईल का मला?
देते देते तर तुम्ही मेहनत केली तर बरोबर भेटते.
कोण देईल?
चल.
हम्म, कुठं काम आहे का तुझ्या? हॉटेल बिटलं काम आहे का? हॉटेल येऊ का कामाला?
टेबल घासायचं
टेबल घासायला येऊ? <laughs> किती पैसे देशील मला?
आपले गल्ले बसायचा, गिरायकांना द्यायचा, दुसरा काय.
नाही, मी जर हॉटेलवर कामाला आलो आपल्या, तर किती पैसे देशील मला दिवसाचे?
गल्ले बसायला काय द्यायला लागतात?
मग मला किती, मग खर्चाला पैसे मला किती द्यायला देशील तू?
शंभर रुपये.
अरे शंभर रुपये म्हणजे महिन्याचे तीन हजार रुपये. इथं दिवसाला तीन हजार रुपये उडवत मी महिन्याला ह्याचा.
घरचं आहे ना आपला.
मग तू ते YouTubeवाल्यांना काहीतरी बोल, पैसे बंद केले ते
पण काय बोलून फायदा आहे त्यांच्या हातात काय नाही.
त्याहीच बंद केलं त्यांच्या हातात नाही काय बोल तू.
युट्यूबच तुमचं बंद करून टाका डायरेक्ट, चालू ठेवू ना.
जरा दोन तीन शिव्या तर घाल YouTubeवाल्यांना.
नको.
नको. परी चालली शाळेत. परी कुठे चालली?
मला ते शाळेत जातो तू?
शाळेत चालली.
कुठं चाललाय?
अरे पाणी
बदलाला चालले बोल, बदला.
या काय कॅडबरी का?
शी, या काय
बॅग कोणी घेतली?
टॅबच्या बॅग कोणी घेतली? ए बॅग भारी आहे ग.
तुला वॉटर बॅग देऊ का?
कुठे जातो, कुठे चालली तू? चालली कुठे ते सांग पहिले.
पडेल रे, तोंड फुटल पोरीचा.
रडली रडली, जा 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 बाबा, जा जा जा, टाटा. ओ ऐकायला रडवते का आई? आई का रडवते का बारीक पोरांना?
नको ना.
अरे आई लय डेंजर गोष्ट आहे एकदम.
काय?
ते युट्यूबचे पैसे यायचे बघ, ते आता उद्यापासून बंद होणार सगळ्यांचे.
हा बरं झालं ना, जाऊ दे, होऊ दे पण काय गरज आहे का जॉबला जा.
का जायला पण नाही, माझी इच्छा आहे अशी की जॉब बघावा आता. तर तुला काय वाटतं इन्स्टा बरा का जॉब
बघ ना, इन्स्टा बरंच असा कसं आहे बघ, बंद झालं तरी आपलं हॉटेल आहे, तिथं जाऊन काम करायचं,
का फेमस होतो ना? अरे आई पण बोलते तू हॉटेलवर कामाला लाग. असे किती किती रुपये देतात तुम्ही?
टेन्शन नाही, आपला हॉटेल आहे स्वतःचा.
शंभर रुपये
पंधरा वीस हजार तुला पगार महिन्याला, टेन्शन नाही.
आईच्या गावात. अरे युट्यूब निवड माणूस फेमस होतो, लोक ओळखतात आपल्याला चार गावात.
ते ओळखून आपले पैसे देणार आहेत, काय नाही देत ते.
युट्यूबवाले पैसे बंद केले त्यांच्याबद्दल काहीतरी बोल,
त्यांच्याबद्दल काय बोलू आता, काय नाही बोलू शकत.
काहीतरी बोल ना.
बरं बंद केला, पैसे भेटायलाच नको ना, जॉबला जा.
का ज्यायला काही युट्यूबने जर पैसे बंद केले ना, ते गाडीचे हप्ते कसे फेडू
आम्ही देत जाऊ तुला पैसे पाचशे पाचशे रुपये सगळे.
तू? अरे तुलाच द्या आधी, तुला खायला पैसे नाही इथं जीवाला तुझ्या. तू या पाच रुपयाची मॅगी खाऊन दिवस चाललं तुझे. हा लय गोरी झाले का? गोरी लय झाले तू. अगे ते युट्यूबचा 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 पैसा बंद होईल का आपला?
यार लावली
भाई लय कमवतोय मी पन्नास साठ करोड रुपये.
अरे अरे मारला आता, आंघोळ झाली तिची आता.
गिरे काय होतंय हे तुझ्या ह्या खूपसुरतीचा राज काय?
फेरण लावली धावाली दोन दिवसात लावल्या लावल्या लगेच गोरा पडतो माणूस.
किती रुपयाची? किती दिवसात करा होईल? आयला नंतर फोड्या त्याचा काय नाही. मग आता तू आता गोरी झाले पण काय लोकांना कामं काय, घरात बसायचा अख्खा दिवस, हा उन्हात जायचं नाही, कामं नाही, कष्ट नाही, काही नाही, जॉब नाही, खायचा पियाचा, मॅगी खायची, झोपायचा.
मी पहिल्याच लावते बस आता.
या या अश एवढी मजा कोणची असली जिंदगी बाबा बघायलाच नको बाबा.
हे मॅगी नाही, चिकन मटन खातो
सुख आहे आम्हाला, अहो, उन्हात करपायला लागतं ब्लॉग बनवायला.
तू मला कालच आहे, करपून आधीच गेले.
तर गाईज आता आम्ही बघा आमचा आज संडे, तर फिरायचा प्लॅन चालू आहे. जर गेलो जाऊ, म्हणजे एवढा ऊन आहे ना, बघू चला. तर पुन्हा ब्लॉग बघा.
चल रे कपडे घाल, चल.
हा तिकडे शी तुला लात मारली, बॉल पकड, लात मारली तुला. शी बॉल पकड, धर आता पकड. इकडे रे, घाबरला का तू?
याची मम्मी याची मम्मी रडते.
हा ए घाबरला तू याला? हा घाबरला का? मग ये ना जवळ ये ना, मग कशाला घाबरतोय? ये जवळ. आला बघ, आला बघ, आला बघ. हे घाबरे रे, हट घाब तो घाबरे एक नंबरचा.
दे एक चापट दे त्याला, दे त्याला एक चापट.
ए तू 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 घाबरतो याला? तू घाबरतो याला? हा तू याला घाबरतो? हा पकड याला इकडे. तू घाबरतो का याला? हा ना मग ये जवळ ये इथे. हा ये. हम्म इकडे आता दे बॉल घे, पकड, दे दे चापट.
मार आता एक चापट.
अच्छा गावात धक्का दिला. शी शी धक्का दिला तुला. हसतोय काय? मार मार ना.
मार मार मार, शी दे दे लात मार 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 सापड दे.
अरे ओए
मार मार मार. शी शी कॉलर शी कॉलर पकडली, शी कॉलर पकडली.
ओए हाथ तो नहीं तो नहीं तो क्या करेगा, नहीं तो क्या करेगा?
हाँ क्या करेगा बोल ना, क्या करेगा बोल
बोल क्या करेगा?
बोल बोल.
हाथ तो नहीं तो ताम पे देगा. हाँ तो देखिए बता.
हाँ दे ना दे, देखा ताकद आहे, घाबरला. आईच्या गावात, आईच्या गावात.
आई चल ए, मारा तो देंगे मैंने.
अरे हे शी कॉलर पकडली दे दे.
ओए धक्का मत दे, गाड़ी को ना मारा.
हा
हाँ तो मैं क्या करूँ?
मार, मार. आईच्या गावात शी चापट दिली तुला, शी चापट दिली. कॉलर पकडली तुझी, बापरे. त्या चापट दे, चापट दे, चापट दे, मार चापट दे, घाबरू नको तू, मी आहे. मार मार मार. आईच्या शी कॉलर पकडली आहे याची. मॅटर आता हात मिळवा, हात मिळवा तो काही. हा दोस्ती आता, दोस्ती या, जा घरी जावा आता. तर मित्रांनो मी आता आलेलो आहे ग्लॅम अँड ग्लो स्किन केअरला, कारण खूप दिवस झाले माझी स्किन पूर्ण टॅन झाली होती आणि पिंपल्स वगैरे येत होते मला, त्याच्यामुळे मी आज आलेलो आहे. तर तुम्हाला आता स्किनवर माझे काय ट्रीटमेंट करणार आहे ते दाखवणार आहे. तर चला मित्रांनो आपण जाऊया आतमध्ये. मित्रांनो आता आम्ही आलो आहे टिटवाळा मुरबाडला फार्म हाऊसला. अचानक आमचा प्लॅन झाला की चला फार्म हाऊसला जाऊया. तर आपली पोरं आहे तिकडे, अर्धी आतमध्ये अर्धी खाली. चांगल्या बोले. तर मस्त आंघोळ बिंघोळ केली, जेवण वगैरे केलं आम्ही. बोला चला अचानक जरा पाऊस पण इथं मस्त पाऊस वगैरे आला. तर आता मस्त जरा पाहू पिऊ ना. सकाळी आता वाजला सकाळचे पाच, पाच वाजला सकाळी. तर आम्ही निघू थोड्या वेळा, अर्ध्या एक घंट्यामध्ये थोडा पाहू पिऊ जरा. जरा मोबाईल घेऊन जातो पाण्यात मी. चला मस्त पाहूया आता आपण.
हे काय रे, किडा बिडा कुठले ते बेंचून? समुद्री किडा.
लपताय लपता दे, लपता दे, लपता दे.
घे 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 घे.
या इथं डुबवाचा का रे? याला चढ उचल, चढ उचल, चढ उठा, उचल या, उचल या, उचला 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 या, उचला याला, उचला उचला याला, उचला उचला याला, डुबो नाही या, उचला जरा, उचला या, उचला ना. हे सगळ्या उचला, सगळ्या उचला. डुबू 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 नाही, डुबू नाही, उचला हे, उचला उचला. हे त्या साईडला फेका, त्या साईडला, त्या त्या साईडला. आपटा आपटा त्याला डॅनी बोले खून आहे, घे वापस उचला. तर गायला सकाळच्या वाजला सात आणि तुम्हाला मी क्लायमेट दाखवतोय बघा, एक नंबर आहे बघा क्लायमेट बघा कसा कडक झाले एकदम. तर आता आम्ही निघलो घरी जायला. जाम झोपायला ते झोपलो पण नाही इथं, आता एवढं लांब जायचं आपल्या घरी कल्याणला. तर चला आता पटापट निघू आम्ही, घरी जाऊन मस्त झोपल मी. तर चला. तर मित्रांनो मी आता आलेलो आहे ग्लॅम अँड ग्लो स्किन केअरला, कारण खूप दिवस झाले माझी स्किन पूर्ण टॅन झाली होती आणि पिंपल्स वगैरे येत होते मला, त्याच्यामुळे मी आज आलेलो आहे. तर तुम्हाला आता स्किनवर माझे काय ट्रीटमेंट करणार आहे ते दाखवणार आहे. तर चला मित्रांनो आपण जाऊया आतमध्ये.
तर मित्रांनो, माझी ट्रीटमेंट झालेली आहे. तुम्ही बघू शकता चेहऱ्यावरती किती ग्लो आलाय माझा एकदम. आणि पहिल्यांदा मी कुठली ट्रीटमेंट केली, मला पिंपल एकने खूप यायचे, पण आता एवढा भारी वाटतंय ना, जाम भारी वाटतंय मला. आणि जर तुम्हाला इथं यायचं असेल तर अंजूर फाटा शिवदया हॉटेलच्या बाजूला ग्लो अँड ग्लेम स्किन केअरला नक्की व्हिजिट करा. मी त्यांचा नंबर आणि ॲड्रेस खाली कमेंटमध्ये पिन करतोय. धन्यवाद.